स्वराज्य मिळवण्यापासून ते राखण्यापर्यंत अनेक मावळ्यांनी आपलं रक्त सांडून पवित्र झालेली भूमी म्हणजे किल्ले राजगड, सिंहगड आणि तोरणा परिसर. आजही इथल्या मातीतल्या कणाकणात, दगडादगडात, झाडांच्या पानापानात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्या मावळ्यांच्या आठवणी जिवंत आहेत. स्वराज्याचा हाच वारसा पुढे चालवत आहे तो मावळा म्हणजे श्री बापूराव भागू आखाडे. ऐंशी वर्षाच्या या साडेसहा फुटी देहाकडे पाहिल्यावर साक्षात उदयभानाशी दोन हात करणाऱ्या शेलार मामांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. पिळदार शरीर, झुपकेदार मिशा पाहिल्यावर या मावळ्याचा रुबाब काही वेगळाच वाटतो. स्वराज्याचा मावळा खऱ्या अर्थाने पर्यावरणाचा राखणदार बनला आहे. एकेकाळी ओसाड माळ रानावर असलेल्या जवळपास पाच एकर क्षेत्रामध्ये बांबू, फणस, पेरू, लिंब अशा कित्येक प्रकारच्या झाडांची लागवड करून जणू काही नंदनवन फुलवले आहे. अशा या जंगलकार वनरक्षक मावळ्याचा प्रवास या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत.
उन्हाळ्यात तर एवढं इथं फ्रेश वाटतं की तुमचं महाबळेश्वर काय कुठं घेऊन बसतं. लोक आपल्या इकडची सगळी म्हणतात यायला महाबळेश्वरला जाण्यापेक्षा आखाड्यांच्या घरी गेलेलं. खवा बी भरपूर खायचो.
म्हणजे तुम्ही एकदम पौष्टिक आणि शुद्ध खाल्लं.
हां, दिवसभर खवा जसं ध्यानात येईल तसं खायचं खवा बी एवढं गोळा काढून. हां, परत असायची शिकेवर भरलेली.
नको नको,
अहो पण तसं नाही मला म्हणायचं, पाय
लई पुढं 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 करायचं तुला लागली सो.
पाय का सर? नाही नाही, पाय बी कसर नको.
अरे इथं मी त्या शेकुटा होता हा, तुला काय आहे
काय माहितीये का, पाय बी
राहू द्या राहू द्या,
का ज्ञान बिन ज्ञान काय नाही.
ओ राहू द्या.
आवाज खाली आहे ना, वल आहे सगळं.
पण मराठी, हिंदी, गुजराती बी जमत.
शाळा शिकला नाही, अबकडं माहिती नाही, मग तुम्हाला नंबर कसा कळतोय?
पहिलीत नावच नाही माझं. तर जवानीत मी कसं मी समोर जरी असं कुठं कुठे रानात जरी फिरायचं म्हणलं ना तरी अशी चोरट्या मरट्यांना कुणाला असं असं दहा जरी गडी समोर आलं तरी मला काहीच वाटायचं नाही.
चांगली तुमची पारसबाग आहे, भरपूर लावली तुम्ही, असलं लावलंच पाहिजे, पर्याय नाही त्याला.
हां, काहीतरी लावत आपल्याला काही झाडं दिसू द्या ते लावायचं, पेरूची बिरूची काही असू. हे बघ आता हे पेरूचं आहे, त्यांनी फक्त बाराखडी शिकवली होती मला, ते बी शेंगदाणं कच्चं खात खात एकदा तोंडात टाकला.
हा.
हम्म, आता नुसतं हो काय ते ध्यानात राहते तेव्हा.
मंडळी नमस्कार, मी तुमचा सहप्रवासी, मी मिलिंद भोसले, Mi Vatsaru तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. ज्या ओसाड माळ रानावर उन्हामध्ये फक्त आणि ऊन आणि ओसाड माळ रानं होती, त्या ठिकाणी अशी हिरवीगार शेती फुललेली आहे, ती केवळ निसर्गामुळं. या निसर्गाच्या कुशीत अनेक गोष्टी असतात, अनेक जीव जगतात, माणसं पण जगतात आणि ती माणसं आपल्याला बरंच काही शिकवून जातात.
माणसांना होतंय कसं, आपल्याला ह्या शहरी जीवनामुळं असे गावाकडचे अनुभव खूप कमी पाहायला मिळतात. या माणसाकडे काही सोयी सुविधा नाहीत तरी पण काही कुरकुर न करता ही लोक जीवन जगत आहेत आणि ते मुख्य जीवन जगताना ती आनंदी आहेत. आपण जो आनंद शोधतो ना पैशामध्ये, त्यांना पैशाचा मोह अजिबात नसतो आणि केवळ त्यांच्या ह्या नैसर्गिक सुखात ते आनंदी आहेत. त्यांचं सुख कसं आहे हे जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्याबरोबर असेच राहा. चला मित्रांनो. सूर्यप्रकाश सुद्धा जमिनीवर पोचणार नाही एवढ्या गर्द झाडीत एखादं टुमदार घर असू शकतं यावर तुमचा विश्वास देखील बसणार नाही. वेल्हे तालुक्यातील महाबळेश्वर म्हणून ओळख असलेल्या या ठिकाणी पोचण्यासाठी पुण्यापासून जवळपास सत्तर किलोमीटरचा प्रवास करून आम्ही येऊन पोचलो तोरणा किल्ल्याच्या कुशीत असलेल्या वेल्हे गावात. गावाच्या वरच्या बाजूला डोंगरी भागात जाण्यासाठी थोड्या अंतरापर्यंत पक्का रस्ता सोबत करतो. नंतर मात्र शेताच्या बांधाची पायवाट सोबतीला घेऊन कसरत करून चालावं लागतं. जवळपास वीस मिनिटाच्या भटकंतीनंतर आमचं स्वागत केलं ते दुतर्फा उभ्या असलेल्या बांबूंनी. अशा गर्द झाडीत एवढं छान घर खरंच फार छान वाटत होतं.
बापूराव भागू आखाडे.
वय किती
एकोणऐंशी.
आणि हे गाव कुठले आणि तुम्ही गावाच्या वरती याचं कारण काय मग?
शिव्याला. वरती म्हणजे इकडं जमीन इथं घेतल्यामुळं मग इकडंच आपलं म्हणलं जमीन इथंच राहावं.
आपल्या उभ्या आयुष्यात एकही दिवस शाळेत न जाता हिंदी, मराठी आणि चक्क गुजराती भाषा वाचायला कसे काय शिकले असतील हे बाबा, हे मला जरा नवलच वाटलं. मग तुम्ही शाळा नक्की शिकलाय?
नाही.
मग पेन
पेन म्हणजे मला तर असं थोडंफार लिहिता वाचता बी येतं, बिगर शिकता अजिबात गेलो नाही.
मग तुम्ही शाळेत काय चेष्टा करताय?
हो हां, पण मला गाडीचा नंबर बोर्ड मला तसं मग गुजराती पण वाचता येतं.
खरं काय? नाही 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 खरंच मग तुमची बुद्धिमत्ता सलामच केला पाहिजे. तुम्ही म्हणताय मी शाळेत
हां, म्हणजे इंग्लिश मला नाही जमत, म्हणजे कसं जमत नाही की त्याचा उच्चार होत नाही, पण मराठी, हिंदी, गुजराती बी जमतं.
हम्म.
शाळा शिकला नाही, अबकडं माहिती नाही, मग तुम्हाला नंबर कसा कळतोय?
पहिलीत नावच नाही माझं.
कौतुक म्हणावं का नाही?
मग तुम्ही शिकला कुठे?
हां, अशीच बिलं बघून नुसती मुंबईला होतो हमालीत, मग ती गुजराती बिलं बघून बघून शिकलो आणि हे हिंदी पेपर बघून बघून हिंदी शिकलो.
शिकला कुठे? हां. हम्म.
नाही खरंच म्हणजे कौतुक म्हणायला पाहिजे.
हां, पवार गुरुजी माहिती आहे का?
कुठला?
विंजरचा तो मिशावाला.
आहे की
मग त्याच्याकडं मी रोज एक तास संध्याकाळी जायचो एक महिनाभर.
शिकवणीला. हां.
त्यांनी फक्त बाराखडी शिकवली होती मला, ते बी शेंगदाणं कच्चं खात खात एकदा तोंडात टाकला. हम्म, आता नुसतं हो काय ते ध्यानात राहते तेव्हा.
<laughs> खरं यांच्या गोष्टीला सलाम केला पाहिजे. तुम्ही म्हणता शाळेत गेलो नाही मी, भारी बाबा.
नावच नाही शाळेत.
गावापासून काहीसं दूर एक छानसं जणू थंड हवेचं ठिकाण बाबांनी तयार केलंय असं वाटत होतं.
असं काय वा वाटतच नाही इथं. एकटा बी माणूस आठवडाभर राहायचं म्हणलं तरी चालतं इथं, काय नाही.
नाही पण गावापासून लांब
हां, म्हणजे बजबजच नाही इकडं काय कोणाची.
आपलं शांत एक नको कोण.
हां, आणि उन्हाळ्यात तर एवढं इथं फ्रेश वाटतं की तुमचं महाबळेश्वर काय कुठं घेऊन बसता.
आणि
लोक आपल्या इकडलीची सगळी म्हणतात यायला महाबळेश्वरला जाण्यापेक्षा आखाड्यांच्या घरी गेलेलं बरं.
तिथून जेव्हा आम्ही ना आत प्रवेश केला ना त्याच वेळेस कळलं की असं काहीतरी एखाद्या जंगलात त्यात प्रवेश करतो.
हम्म.
दोन्ही बाजूने असं म्यास मधून अशी वाट, इकडे जंगल तिकडे जंगल आणि असं गर्द दर दर दिसतंय, एकदम शांत वाटलं होतं.
हम्म. हम्म. हां, शांत म्हणजे आता पावसाळ्यात काय एवढं कळून येत नाही, पण उन्हाळ्यात तर लोक आवर्जून येतात इकडं नुसतं फिरायलाच.
नाही तुम्ही ते चांगल्या पद्धतीने लावल्यात, म्हणजे झाडं का व्हायना किंवा हे बॅट का व्हायना आहे ना, योग्य ठिकाणी लावल्यात आणि बाजूला सगळे झाडं बिड असे भरगच्च वाटत आहे.
हम्म. हां. हम्म. झाड म्हणजे हिथं पहिलं जमीन गे गे ज्यावेळेला घेतली ना त्यावेळेला एवढं एवढं का काहीच नव्हतं झाड, कसलंच काहीच.
हां
ही सगळी बाहेरून आणून आणून लावली आहेत. आपलं एवढं एवढं उगलं कुठं गावलं की आणायचं लावायचं, कशाचं बी गावल ते झाड आणून लावायचं.
हम्म. मग नाही मग तुला त्यात तुम्हाला यातलं ज्ञान कसं होतं की बाबा हेच झाड लावायचं, मग त्याचा
नाही नाही, म्हणजे कसं की गावलं आपलं झाड होईल, झाड झाल्यावर आपल्याला काहीतरी आधारच आहे ना, तो सावली होऊ द्या आणि आधारच आहे ना झाड म्हणजे कधी उद्या फाटेला कशालाही गावतो ना.
सावली होत्या फक्त. हां, दोन्हीकडनं फायदा आहे.
आता आम्ही आलो त्यावेळेला दहा दहा पाच वर्षे दहा वीस वर्षे जवळजवळ आम्ही त्या पार किल्ल्यात वर जायला लागायच्या फाट्यासाठी.
हां,
आता आम्ही पाच सहा वर्ष झाली बाहेर जातही नाही कुठं. मग फॉरेस्टात या निरगिलाचं सुद्धा आणायला जायची गरज नाही.
वनव्याचं नाही ना बी इथं.
वनवा येतो पण असं बाहेरून लांबूनच असं त्याचे काहीतरी रिक्षा वगैरे काढून इजून ठेवायचा.
नाही तुम्हाला खरं म्हणतात ना ते जंगल माणूस म्हणलं पाहिजे.
हां.
अक्षरशः आता मी तर म्हणून जवळजवळ आहे तरी पाच सहा एकर असं इथपर्यंत अख्खं एक असं नाही की बाबा झाड त्या ठिकाणी नाही, भले म्यास आहे, केळी आहे, हे झाड आहे, तमुक झाड आहे, काय ना काहीतरी आहेच, जागा रिकामी नाही.
नाही नाही.
तुमचं आहे ना हे घर असं स्वयंपूर्ण म्हणता येईल. म्हणजे कसं फाटी जाग्यावर लागला काय वस्तू भाजीपाला जाग्यावर, जनावरांचं पण बी असेल ना,
कसल्या? हा डुकरं भारी.
तेच म्हणतो.
हां, लय ते त्रास डुकरांचा, राखायला लागतं नाही बाई, इकडं तिकडं झालं की झालं त्यांनी खाऊन निकाल.
मग तेच की आपण असं जीवा लेकराच्या जीवापाय काळजीपाय राखायचं.
हा, हे आता कालच दाडो उपसून खाल्ली पार ती तिकडली.
आणि जनावरांनी तुम्ही चांगलं फिरताय बिरताय, आजार पण कावा
आजार पण आता चालूच आहे म्हणजे म्हणायचं, हे गुडघं बिडघं खाली बसता येत नाही मला.
नाही त्यापूर्वी
त्या आधी कुठला आजार आणि काही नव्हतं का, दहा दहा वीस वीस वर्ष आजार काहीच नसायचं.
काहीच नाही, कारण तुमचा आहारच
हां, मला थंडी तापाचा आजार म्हणजे तोच मोठा मुलगा जे आता आहे ना एकवीस एकवीस वर्षाचा आहे, तो एक वर्षाचा असताना मला एकदा थंडी ताप आला होता दोन महिने, तर त्याच्यावर अजून थंडी ताप नाही वीस वर्षात.
हां अय्यो
नाही अशी ही किरकोळ किरकोळ दुखणी चालूच.
नाही, पण ते तुमचा आहार चांगला असल्यामुळं आणि पहिल्यापासून तुम्ही शरीर काटक की आणि कसं आहे अंगमणीचंच काम केलं तुम्ही, त्यामुळे तुम्हाला असं आजार पण काय नाही आणि शरीर अजून
हम्म. हम्म. हो नाही नाही म्हणजे कसं ही जडीपाचीच कामं सगळी.
आता तुम्हाला हसायला येईल, आम्ही जरी तुमच्या पुढं दोघं उभं राहिलो ना तरी तुम्ही आम्हाला ऐकायचं नाही,
हम्म. नाही नाही म्हणजे
अजून
शरीराने काय ऐकायचं नाही, शरीर काटक आहे तुमचं.
हा पण ते हा पण ते आता आता नाही, आता चालत बी होत नाही. आता खालून वर यायचं म्हणलं दोन तीन ठिकाणी बसायला लागतं, वर चढून यायचं म्हणलं तरी.
हम्म. मग जेव्हा तुम्ही ऐंशी आणि वरती आला तेव्हा इकडं मग काय खायचं प्यायचं काय आलं म्हणलं
हां सगळं डोक्यानीच अजूनही बी.
कुठून खालूनच?
हां सगळं डोक्यावरच.
चांगला व्यायाम आहे तुमचा वयो.
हां मग आता हे सुद्धा मटेरियल सगळं डोक्यानेच आणलेलं.
हां तुम्ही कुठून तरी बाहेरून आलेलं दिसते मटेरियल, ही कोकणात नाही
हां ही कोकणातून दगड आणलाय दाप- दापोलीवरनं.
चिरई.
अं, पण ते हे दगडवर आणायला मी वाळू तीन बराच आणायला मी गाढव आणली होती पुण्यावरनं.
हो ना,
दहा बारा गाढव होती, पाच सहा माणसं होती.
पण एवढं वर एवढं घर चांगलं मी आत्तापर्यंत घर बघितले ना, कुठंतरी केंबळाचं कुठंतरी काहीतरी, पण एवढं असं डबलदार घर नाही बघितलं.
हां हां नाही म्हणजे कसं की आता म्हणलं सारखंच आपण आपलंही पहिलं तसलंच होतं आणि सारखं तरी किती अं, त्रास वाढायचा. म्हटलं जाऊ दे मरू दे.
हां
मग आपलं हे हळूहळू केलं. एक वर्षी दगड आणली, दुसऱ्या वर्षी लाकडं पाडली, तिसऱ्या वर्षी घर बांधलं.
आता बक्कम झालं.
किती घनाचं गेलं आता बांधलं?
आता पुढची
हे आता तीस बाय बत्तीसचे.
तीस बाय बत्तीस.
हां हां पण आता हे जरा हां पत्रात जरा खराब होईल का काय.
आता पुढच्या दोन पिढ्या काळजी नाही ना तुझं लग्न होईपर्यंत. हा पत्रा तर पत्रा कसं आहे पावसाने खराब होणारच, पण भीती भीती हलणार नाही अजून दोन पिढ्या.
हम्म. त्याला मला असं भीती नाही का, पण ह्याला कलर बिलर मारला तर थांबल थोडा.
थांब,
हां
बाबांच्या पाठमोऱ्या शरीराकडे पाहत असताना मनात विचार आला की त्या काळात एवढं बलदंड शरीर पोसायला काय आहार घ्यावा लागत असेल. तुम्ही तालीम बिलीम केली का?
नाही नाही तो आली म्हणजे हे असंच हमाल्या बिमाल्या करून किंवा अं, कष्टाची कामं लई केली.
मग तब्येत तुमची अशी तर नाही, खूप तब्येत तुमची अगदी व्यवस्थित आहे.
हम्म. कष्टाची कामं मी ते सांगतो काय, मग त्या टायमाला मी इथं आल्यावर लाईट घेतली त्यावेळेला मी हे खांद्यावर आम्ही पोल आणले लाईटीचे.
हां थांबायचं, हां इथून बोला. हां खालून जिगीर म्हणली भाई तुमची.
हां हां निम्म्यापर्यंत खांद्यावर आणले आणि तिथून बैल जोडून वर आणले.
मग आता मला असा प्रश्न विचारायचा आहे की तुमचं शरीर काटक आहे, तुम्ही हमाली केली, फार खाल्लं पोल आणलंय, मग तुमचा असा आहार काय होता?
हां काय दोन अडीच भाकरी तरी खायचो. हां, कसल्या बी नाचण्याचे असू, ज्वारीचे असू, हां, बाजरीचे असू द्या, आणि भाजीपाला काय असेल ती काय बी.
भाकरी कुठल्या? हां, आणि भाजीपाला? हां, दुसरं दूध दूध
आणि दूध असेल आता त्या टायमाला पहिलं दूध धंदे बी नसायचे आणि दूध भरपूर असायची.
हां.
दूध चालू झाली तरी बाजार कमी असायची. खवं काही बाळा का खवा करायचो, मग ती खवा बी भरपूर खायचो.
हां, म्हणजे तुम्ही एकदम पौष्टिक आणि शुद्ध खाल्ले.
हां, दिवसभर खवा जसं देण्यात येईल तसं खायचं खवा बी एवढा गोळा काढून. हां, परत असायची शिकेवर भरलेली. आजचं खवा उद्या घालायचा, कल्याणचा डिंबळा खवा व्यापारी असायचा.
नाही ते असं इकात आणून शंभर ग्रॅम खा, दोनशे ग्रॅम,
नाही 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 नाही, तसलं नाही. बारा तेरा शेर खवा व्हायचा रोज. शेर होता शेर तेव्हा, किलो नाही.
एक शेर म्हणजे किती?
एक शेर मग आत्ताचा सव्वा किलो.
अच्छा,
हां, असं खायचो किती त्याचं माप नाही.
मासे किती खायचं तुम्ही?
असं एवढा गोळा काढून परातीतनं घ्यायचा दावा देण्यात येईल तेव्हा.
अरे म्हणजे लागली भूक की खायचं.
आणि बारा तेरा शेर राहील तो नेऊन घालायचं वर दारावर यायचा तिकडनं कल्याणवरनं व्यापारी, उरसुळीच्या खाली, दात्र्याच्या पेढ्याच्या खाली.
हां, कळालं कळालं. मग तिथं नेऊन घालायचा
मग तिथं नेऊन घालायचा, परत सकाळची घेऊन जायचं डोक्यावर.
हे रोज?
हां, आणि मग तिथं ती व्यापारी यायचा, मग तिथून ते घेऊन जायचं. मग आजचा खवा उद्या घालायचा असं.
मग तुमचा रोजचा व्यायाम होता.
हां, आणि बारा तेराशे आणि रुपये शेर खावा तवा, शेरभर खवा लोणी रुपये शेरानी, किलो नव्हता, रुपये शेरानी.
हां, एवढी मोठी धिप्पाड शरीरयष्टी म्हणजे रान माणसांना देवाने दिलेली देणगीच म्हणावी लागेल. कारण एकट्याने एवढ्या जंगलात राहायचं म्हटल्यावर भीती तर असणारच.
हां, ते पहिला काळ तवाचा लई वेगळा होता हो. तेव्हा जवानीत तब्येतही होती, तर जवानीत म्हणजे कसं मी समोर जरी असं कुठं कुठेही रानात जरी फिरायचं म्हणलं ना तरी अशी चोरट्या मोरट्यांना कुणाला असं असं दहा जरी गडी समोर आलं तरी मला काहीच वाटायचं नाही की कशाला आले ते उगाच.
हां, तर बघा, या घरासाठी लागणाऱ्या विटा म्हणजे त्या दगडी आहेत ना, त्यांनी कोकणात आणलेल्या आहेत चिरं. आणि या घरासमोरच बघा ही झाड आहेत आंब्याची, फणसाची.
अगं पाय सत्तर
अरे बापरे, तुम्ही काय करता?
बघ आता नको ते काहीतरी
नको म्हणलं मी तुम्हाला, नको नको,
हा हा नको.
तुझ्या.
अहो पण तसं नाही मला म्हणायचं, पाय
अरे लई पुढं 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 करायचं तुला लागली सो.
पाय का सर? नाही नाही, पाय बी कसर नको.
अरे इथं मी त्या शेकुटा होता हा, तुला काय आहे
काय माहितीये का, पाय
राहू द्या राहू द्या,
काय ज्ञान बिन ज्ञान काय नाही.
ओ राहू द्या.
आवाज खाली आहे ना, वल आहे सगळं. हात पाय का सरलं केवढ्याला पडन ते. आयला खतरनाक माणूस आहे बाबा तुमच्याकडे.
हा असू दे असू, घेतो घेतो.
बस बस, या खाली तुम्ही, तुम्ही सावकाश खाली या, अगदी व्यवस्थित या. तसं नाही, ते ओलं आहे ना.
मग ते पाहिजे सर. अरे ते काय उगाच आपलं डोकं दुखी सांगून काय उपयोग नाही, काय बोलून उपयोग नाही.
काय होतं माहिती आहे का, ओल्यापणी पाय कसाला येळ लागत नाही. सर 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 एका मिनिटात वरती गेले, सर सर खाली.
या काकूंचा सगळा खटाटोप करण्याचं कारण म्हणजे दारात आलेल्या वाटसरूला कधीच रिकाम्या हातानं पाठवायचं नाही. हे संस्कार फक्त रान माणसाकडूनच शिकण्यासारखे आहेत. मंडळी हे बघा, आखाडे बाबांच्या घरासमोर हे फणसाचं झाड आहे आणि हे फणस पिकलेलं आहे, त्यांनी आपल्याला सहखुशीने पाहुणूक दिलेली आहे.
आम्ही लावतो थोडं.
आता आपण घरी जाऊन त्याला कापू आणि खाऊया. कसं आहे, ही रानातली माणसं किती मायाळू आहेत ना यावरून कळते. ही अशी दान देणं किंवा अशी भेट देणं शहरात काही शक्य नसतं, पण ग्रामीण भागात तुम्हाला जे पाहिजे ना ते अगदी मोफत मिळतं आणि माणसाचं मन पण मोठं असतं देण्यासाठी. मारा नाव काय पीक नाही काय नाही, पण हे बांबूचं चांगलं उत्पन्न आहे तुम्हाला.
हां, बांबूचं जर अजून लावलं तर हे झाडातनी तर भरपूर होत्याल.
हां
झाडांमुळं झाडाच्या आश्रयाने बांबू चांगला होतो.
हां, मी कसं होतं की तुम्हाला शेत नाही की म्हणजे करत नाही की बाबा, तर हा तर उत्पन्नाचा मार्ग आहे ना.
हम्म. हा, म्हणजे कसं की पण ते आपल्याला ते लावता आलं पाहिजे, करता आलं पाहिजे तेव्हा ते, नाहीतर आपण
म्हणजे आमचं हे कसं खेडेगावातला हा बांबू म्हणजे इथला ऊस आहे.
ऊसच ऊसच असं एक म हां हां आता हां आता तसं जर पाहायला गेलं तर आता एवढ्या जर रानात अजून शंभर दोनशे बांबू लावला, तीनशे लावला तर दरवर्षी शंभर बॅट तोडलं तरी दरवर्षी दोन एकर ऊस विकल्यागतच होईल.
ऊसा म्हण आहे, सर्वांची म्हण आहे की हा एक प्रकारचा ऊसच आहे. बरोबर.
आणि त्याला मरण नाही ना.
हां, त्याला काय
आणि
नाही नाही,
काहीच नाही, भ्याय नाही आणि त्याला काय पाणी घालायचे का काय काय
दुसरी गोष्ट म्हणजे त्याला काहीच ब्याही नाही. हां,
फक्त तोच आहे तो पाला पाचोळा गोळा करायचा आणि त्याला फक्त डीक करायचा आणि थोडी माती भर टाकली की आतमध्ये कुजत कुजत चांगलं फुटतो मग.
करायचे का काय. हम्म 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 हां, ते कुजत जातं आपोआप. ते लई दाट झालं ना की ते पाला पाचोळा आपोआप पडल्यावर ते आपोआप खतच होतं त्याला.
पर्यावरणाचं महत्त्व जाणणारा, तोरणगडाच्या पोटात राहणारा हा मावळा खऱ्या अर्थाने पुढच्या पिढीसाठी काहीतरी आदर्श घालून देत आहे. सगळी आहेत, केळी, संत्री, मोसंबी.
हं
चांगली तुमची पारसबाग आहे, भरपूर लावली तुम्ही.
हां,
असलं लावलंच पाहिजे, पर्याय नाही त्याला.
काहीतरी लावत आपल्याला काही झाडं दिसू द्या ते लावायचं. पेरूची बिरूची काही असू. हे बघ आता हे पेरूचं आहे, याच्या पुढं पेरूचं आहे.
हा हा, कुठला लाल आहे का आपला साधा पांढरा आहे ना?
नाही, पांढरा पांढरा आहे. हां, पण ते पेरू काय खारखंड खाऊनच देत नाही आम्हाला, पिकूनच देत नाही
हम्म.
पण तुम्ही ते सगळी झाडे ना आवडीने लावताय ना, ते महत्वाचं आहे.
खारखंडी खात. हां हम्म काही असू दे, लिंबारा गाऊन काही हे भेंडीचे झाड, हे बेन हे भेंडीचं झाड मी इंजरावून फांदी आणून लावलेली.
कुठलं का असा ना बघा, आणि त्याला जपलं महत्वाचं म्हणजे.
हा
आवड आहे बाबांना माझी.
हम्म इंजरावून आणलेली फांदी, इकडं बघाय नव्हती भेंडी.
मंडळी, फणसाप्रमाणे वरून काटेरी आणि आतून गोड असणाऱ्या या ऋषितुल्य माणसाला भेटून आज खऱ्या अर्थाने आनंद झाला आणि समाधानही वाटलं. शाळेत न जाता तीन भाषा लिहायला शिकलेला हा रान माणूस जंगल वाचायला कसा काय शिकला असेल? सुमारे पन्नास वर्षापूर्वी या ओसाड माळ रानावर नंदनवन फुलवून आयुष्याचा आनंद निसर्गात शोधणाऱ्या या मावळ्याने स्वतःचं उतार आयुष्य तर सुरक्षित केलंच, त्याचप्रमाणे पुढच्या पिढीचा भविष्यकाळही सुरक्षित केला आहे या जंगलाच्या रूपाने. शिक्षणाने माणूस शहाणा होत असेल, पण निसर्गाने तो जागरूक होतो.